सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव फणसवाडी येथील पवित्र हजरत सय्यद अब्दुल रहमान कादरी चिश्ती दर्गा येथे उर्स शरीफ अत्यंत भक्तिभावात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उर्स शरीफच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यासह आसपासच्या विविध भागांतून मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्ती, श्रद्धा आणि आपुलकीच्या वातावरणात हा पवित्र सोहळा पार पडला. या उर्स शरीफने हिंदू मुस्लिम एकोप्याचे आणि सामाजिक सलोख्याचे सुंदर दर्शन घडवले. विविध धर्म, जाती आणि समाजातील नागरिकांनी दर्ग्यावर हजेरी लावून एकतेचा संदेश दिला. या उर्स शरीफच्या आयोजनासाठी फिरोज शेख यांच्या प्रमुख पुढाकारातून समाजातील अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे विविध भागांतून आलेले मुस्लिम समाज बांधव मोठ्या श्रद्धेने या उर्स शरीफमध्ये सहभागी झाले. यावेळी भाविकांनी नमाज अदा करत सर्व समाजाच्या सुख, शांती, समृद्धी आणि ऐक्यासाठी मनोभावे प्रार्थना केली. दर्ग्याच्या परिसरात भक्तिमय आणि शांत वातावरण अनुभवायला मिळाले. या दर्ग्यावर जो श्रद्धेने झुकतो त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते, असा विश्वास विविध समाजातील भाविक व्यक्त करताना दिसून आला. अनेकांनी आपल्या अनुभवांतून या दर्ग्याची महती सांगितली. श्रद्धा, सेवा, एकोप्याचा आणि प्रेमाचा संदेश देणारा हा उर्स शरीफ अत्यंत शांततेत, भक्तिभावात आणि दिमाखात संपन्न झाला.
محمد وآله وصحبه وسلم عليه وسلم. اللهم صل على محمد محمد وآله وصحبه وسلم عليه وسلم. اللهم صل على محمد محمد وآله وصحبه وسلم عليه وسلم.
محمد या रब सल्लम लाखों फरिश्ते साथ मोहम्मद या रब सल्लल्लाहु वसल्लम। अल्लाहुम्मा सल्ली अला।